ज्यांनी ज्यांनी आता कुणबी नोंदीच्या माध्यमातून जात प्रमाणपत्र काढलेले असतील अशाला जात प्रमाणपत्राची व्हॅलिडिटी म्हणजे पडताळणी करण्याची इतकी घाई झालेली की प्रत्येकाला वाटायले आपण जात प्रमाणपत्र काढलं म्हणजे आता लगेच व्हॅलिडिटी करायला पाहिजे. पण मित्रांनो, तशी व्हॅलिडिटी आपल्याला करता येत नाही. आता जे नवे कुणबी नोंदीच्या माध्यमातून ओबीसी प्रवर्गात गेले यायला असं वाटायले. आता जे अगोदरच ओबीसी मध्ये होते त्यांना कदाचित माहीत असेल नसेल मला माहीत नाही, किंवा जे एस सी आणि एस टी मध्ये असतील त्यांना माहीत असेल किंवा कदाचित नसेल. मात्र मित्रांनो, आपल्याला जात पडताळणी कधी करता येते हे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचंय. कारण या अगोदर बऱ्याच जणांनी मला विचारणा केली की जात पडताळणी कधी करता येते, मग माझं जात प्रमाणपत्र आलेलं आहे, मग मी जात पडताळणी करू का? पण ती जात पडताळणी काय आपल्या घरचा खेळ नाही आणि ती इतक्या सहजासहजी होत नाही. त्यासाठी महत्त्वाचा जो काही आपला जातीचा पुरावा असेल तो त्यासाठी असणं गरजेचं आहे. आणि नेमकी आपल्याला जात पडताळणी कधी करता येते हेच आपल्याला आजच्या व्हिडिओमधून बघायचंय. मात्र तुम्हाला एक विनंती, तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलच्या माध्यमातून आपण शैक्षणिक माहिती, रोजगारविषयक माहिती, सामाजिक माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा आणि पुन्हा तुम्हाला याच्यात काही अडचणी असतील तर कमेंट बी करा, आपण माहिती द्यायला रेडीच आहेत का बी, काही विषय नाही बाकीचा. तर आता महत्त्वाचा विषय आहे जात पडताळणी. आपल्याला जर जात पडताळणी करायची असेल म्हणजे आपलं जात प्रमाणपत्र आलेलं आहे आणि त्यासाठी पडताळणी असल्याशिवाय आपल्याला त्या जातीचा कोणताही लाभ घेता येत नाही, कारण त्यासाठी जात पडताळणी आवश्यक आहे. आता जात पडताळणी म्हणजे काय की तुम्ही ज्या जातीचं प्रमाणपत्र काढलेलं आहे ते बरोबर आहे का, तो तुमचा पुरावा जो असेल तो बरोबर आहे का, त्यासाठी जात पडताळणी करावी लागते. आपल्याला आता जात प्रमाणपत्र काढायला फक्त एकच उपविभागीय अधिकारी असतो आणि त्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून जे काही आपण जातीचे पुरावे देत असतो त्या माध्यमातून आपल्याला जात प्रमाणपत्र मिळत असतं. मात्र जात पडताळणी करण्यासाठी आपल्याला फक्त तीनदाच करता येते. आता ती कशी करता येते, काय करावं लागतंय, आता त्यासाठी काय कागदपत्र लागतात ते आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. मात्र आज फक्त आपण एवढंच बघणार आहोत की जात पडताळणी कधी करता येते, कारण जे कागदपत्र लागतात तर त्याचा विषय थोडा मोठा आहे, तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. आणि जर तुम्हाला तो बघायचा असेल त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर आपल्याला पहिली गोष्ट, पहिला पर्याय, ज्या वेळेस आपण बारावी सायन्सला आहोत, बारावी सायन्सला असताना आपल्याला ही जात पडताळणी करता येते. त्याचं कारण असं आहे की बारावी आर्टवाला असतो त्याचं काय नसतं, तो पी बी एच करणार असतो, तो काय पुढं काही जीवनात चांगलं मोठं करू शकत नाही. लय झाला तर बी ए झाल्यावर बी एड एम एड करून एखाद्या संस्थेत नोकरीला लागू शकतो, बस, त्याच्या व्यतिरिक्त नाही. म्हणून त्या बारावी आर्टला गरज नाही. कॉमर्सवाला पुढं सी ए बी ए होईल ते त्याला त्याला काही एवढी आवश्यकता नाही. मात्र बारावी सायन्सला का आवश्यकता? कारण बारावी सायन्सवाल्याला टेक्निकल एज्युकेशनला ऍडमिशन घ्यावं लागत आहे. मग एम बी बी एस असन, मेडिकल असन, इंजिनिअरिंग असन, आणि त्याच्या फी अशा कचाटून राहत्यात की बस आपला कार्यक्रम लागत होतो फी भरू भरू. म्हणून त्या जातीचा फायदा आपल्याला या जात पडताळणी काढून त्या फी मध्ये सवलत मिळत असते. म्हणून बारावी सायन्सला जात पडताळणी करता येते. म्हणजे ज्यावेळेस आपण बारावी सायन्सला असू त्यावेळेस त्या कॉलेजचं पत्र लागत असतं की तुम्ही बारावी सायन्सलाच आहेत, नाही तर आर्टवाला तसा कुठं ना करायला बसन तर त्याला जमणार नाही. जो बारावी सायन्सला आहे त्याला पुढे मेडिकलला याला प्रवेश घ्यायचा असतो, ते त्याला फी कचटून असते म्हणून त्याला करता येते. एक पर्याय बारावी सायन्स. आता एखादा बारावी सायन्सला त्यानं केली नाही आणि त्यानंतर जर त्याला पुन्हा कुठं बारावीच्या नंतर एखादं वर्ष दुसरीकडे शिकला आणि पुन्हा एखाद्या टेक्निकल एज्युकेशनला म्हणजे M B B S, medical, engineering, pharmacy, D pharmacy त्याला कुठं घ्यायचा असन तर त्यावेळेस त्या कॉलेजचं पत्र लागतं आणि त्याला एक सहा महिन्याची मर्यादा दिली जाते आणि त्या मर्यादेत मग ती जात पडताळणी करता येते. हे झाला विषय एक बारावी सायन्सचा. त्यानंतर आहे दुसरा विषय की तुम्हाला समजा तुम्ही चांगले शिकले सवरले, जरा तुम्हाला जमला अभ्यास करायला, म्हणजे तुमच्या मनात इच्छा असन तर, नाही तर आजकाल काय आहे इतके टोनगे झालेत, नुसतं मोकार हिंडायचं, मोबाईल पाहायचा, इंस्टाग्राम फेसबुक भानगडी करायच्या आणि जीवनात कार्यक्रम करून घ्यायचा आणि मग ते तसेच उगे भैतानेवानी हिंडत राहते, त्याला पोरी बी लवकर कोणी देत नाही. मात्र जे अभ्यासू असतील, ज्यांना काहीतरी आयुष्याचं ध्येय असेल, असे जर चांगले शिकले, अभ्यास केला आणि त्यांना एखादा नोकरीचा चान्स आला काय त्या जातीच्या माध्यमातून, आता मग त्यामध्ये तुम्ही ओबीसी असा, एस सी असाल, एस टी असाल किंवा कोणी असाल, ज्या जातीचे असाल त्याप्रमाणे तुम्हाला जर नोकरीचा चान्स आला आणि तुम्ही त्या का जातीच्या आधारे नोकरीला लागत असाल तर त्यावेळेस एक पडताळणी करता येते. म्हणजे तुम्हाला नोकरी लागते, पण नोकरी लागल्याच्या नंतर तुम्हाला सहा महिन्याची मुदत दिली जाते आणि त्या सहा महिन्याच्या आत जिथं तुम्हाला नोकरी लागली असेल तिथलं ते कार्यालय पत्र देतं की ही जात पडताळणी यांची करून द्या, आणि ते पत्र घेतल्याच्या नंतर पुन्हा मग त्याला कागदपत्राचा कुटाणा भानगडी आल्या, ते जात प्रमाणपत्र, जे जे मूळ जातीचा पुरावा, मग कुणबी असू, ओबीसी असू, एस सी असू का एस टी असू किंवा कोणीही असू, ज्याला जातीचा फायदा घ्यायचा तो.
तर त्या नोकरीसाठी मग ती त्यावेळेस एक पडताळणी करता येते. आता ते कागदपत्राच्या कुठाना मी नंतर सांगणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. आता हे झाला नोकरीचा दुसरा मुद्दा. आणि तिसरा मुद्दा आहे, आता हे झाले शैक्षणिक, आणि तिसरा आहे निवडणूक. आता ज्याला लयच हौस आसन करायची, आता ज्यानं कुणबीच्या नोंदीच्या माध्यमातून काढलेले त्याचं वय झालेले, ते शिकू शकत नाहीत, म्हणजे बारावी सायन्सला नाहीत, ते नोकरीला लागू शकत नाहीत. मात्र त्याला जर लय उत आला असला क कास्ट प्रमा म्हणजे व्हॅलिडिटी करायचा, तर त्याला कास्ट व्हॅलिडिटी निवडणुकीला उभं राहून करता येते. कधी? निवडणुकीला. आणि महत्वाचं गोष्ट, त्याला जर लय आता उत आलेला असला तर त्यानं आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत, याच्यात एखादा आपलं सर्कल धरायचं, ज्या सर्कलमध्ये जरा पाहुणे रावणे सासरवाडी काका मावशी आत्या असे असतील तर ते सर्कल धरायचं. मग ते पंचायत समिती असो जिल्हा परिषद असो, मात्र ते ओबीसीला सुटलेलं पाहिजे किंवा एस सी एस टीला सुटलेलं असेल त्या जातीप्रमाणे, तर त्या इलेक्शनला उभं राहून त्यावेळेस हे करता येते. म्हणजे त्या निवडणुकीत तुम्हाला निवडून यावं लागेल, नाही तर नुसतंच म्हणता बस ओबीसीची जागा आहे, मग कुणबीचं प्रमाणपत्र आहे, भरतो फॉर्म आणि घेतो कार्यक्रम व्हॅलिडिटीचा करून. तशी करता येत नाही भावड्या, त्याच्यासाठी निवडून यावं लागतं. आणि निवडून उगाच कोणी येत नाही, त्याच्यासाठी लोकांचे दारं झिजवावं लागते, त्याचे कामं करावं लागते. त्याचा पीक विमा आला नाही का, ते पीक विमा आला काऊन नाही आला, त्याला घरकुल मंजूर करून द्यायला लागतंय. त्याच्या अनंत भानगडी आहेत. तुम्ही गावागावात पाहत असताना ते गावातले नेते नसते का ग्रामपंचायतीचे, कागदाची पुटळी का वाहन एक पन्नी त्याच्या हातातच असती, कुठं निघले पंचायत समिती, कुठं चालले तहसील कार्यालय, बस ते त्याच्यातच बेजार असते. त्याचा मस्त चालू आहे, तसं काही सांगायचं नाही. पण ज्यांना करायची असेल तर त्यांना हा एक निवडणुकीचा पर्याय, म्हणजे एक नंबर हे, दोन नंबर नोकरी आणि तीन नंबर निवडणूक. मग ज्याला हौस लय आलेली असेल जात पडताळणी करायची त्यानं निवडणुकीला उभं राहायचं. आता नगरपंचायत हे शहरातले असले तर नगर परिषद आहे, आणि खेड्यातले असले तर पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे. असली हौस तर घ्या जिरून, निवडणुकीला उभं राहायचं. आता निवडणूक सोपी राहिलेली नाही, आता लय लोक हुशार झालेत. पहिले लोक होते सांगितलं समजून जात होते आणि ते बंद घर बंद गाव मतदान करीत होतं. आता तसं नाही, घराघरात पक्ष झालेत. तुम्ही पाहत असताना सध्या किती पक्ष आहेत, सरकारमध्येच तीन आहेत आणि असे विरोधात किती आहेत, महत्वाचे तर तीन आहेत आणि पुन्हा असे इतर तर लय मोठे आहेत.
त्याच्यामुळं घराघरात पक्ष झालेला आहे, विचारा विचारात बदल झालेला आहे. बाप एका पक्षात, लेक एका पक्षात, म्हणजे ते विचारूच नका, ते अशी भानगड झाली आहे. त्याच्यामुळं हा एक पर्याय, मात्र एक करा, जर निवडणुकीला याला उभं राहायचं असेल तर तुमची सामाजिक कार्य लागन, लोकांत मिसळण्याची सवय लागन, नाही तर नुसतं उभं राहता तर वावर इकायची येळ येईल. त्याच्यामुळे ह्या भानगडीत पडू नका. आणि जात पडताळणी ह्या विषय असा आहे की तुम्हाला जेव्हा गरज पडली तेव्हा ती होत असते. बळजबरी तुमच्या मनात इच्छा झाली म्हणून सासरवाडीला गेल्यासारखं जात पडताळणी करता येत नाही, कारण ते सासरवाडीला गेल्यावर तिथं गोडधोड खायला भेटत, पण इथं सहज मनात आलं म्हणून व्हॅलिडिटी करता येत नाही. त्यासाठी बारावी सायन्स, नोकरी आणि निवडणूक हे तीन पर्याय आहेत. आणि तुमचं जेव्हा अडकन तेव्हा ती होतच असती, तुमचं काम कधीच अडकत नाही, एवढं बी लक्षात घ्या. कारण तुम्ही निवडणुकीला उभे राहिले त्या प्रवर्गातून असाल तर त्यावेळेस शंभर टक्के होणार, मात्र तुमची खरी जात असली पाहिजे. नोकरीला लागले त्यावेळेस बी शंभर टक्के होणार, तर त्यासाठी तुमचा जातीचा पुरावा असणं गरजेचं आहे. आणि बारावी सायन्सला असाल त्यावेळेस एक होते. असे तीन पर्याय आहेत. आता याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्कीच विचारा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.